हा नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आज पण मराठीचा टॉपिक अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. व्हिडिओ आपला चौथा चालू आहे आणि आताचा आहे क्रियापदाबद्दल विशेष माहिती, म्हणजे क्रियापदांचे चार अर्थ असतात ते. आता क्रियापदांचे चार अर्थ असण्यापूर्वी या ठिकाणी पाहायचं आपला त्यातपूर्वी त्याची उजळणी. आतापर्यंत कोणकोणत्या व्हिडिओच्या माध्यमातून का कोणकोणता अभ्यास केला आहे, कोणत्या गोष्टींचा अभ्यास झालेला आहे या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे.
बंद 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 कधी करा बोलीचा.
ओके, तर ह्या ठिकाणी आता बघायचं आहे तर मराठी व्याकरणामध्ये जे नाम आहेत, सर्वनाम आहेत, विशेषणे आहेत, क्रियाविशेषण आहेत, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवळ प्रयोगी आहेत. शब्दांच्या आठ जाती आहेत. शब्दांच्या आठ जातीपैकी महत्त्वपूर्ण जात म्हणजे आपण क्रियापदांची जात हे बघितले आहे. क्रियापद कशाला म्हणावं या संपूर्ण बाबींचा घडामोडीचा अभ्यास आपल्या मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून झालेला आहे मित्र हो. क्रियापद असं एक आहे की ज्या ठिकाणी कुटुंब प्रमुख व्याकरणामध्ये काम करत असतो, क्रियापदाशिवाय व्याकरणाचं पानसुद्धा हालत नाही असं म्हणण्यासाठी काही हरकत नाही. तर मित्रांनो, आतापर्यंत थोडीशी मागील उजळणी घेत आहोत आपण. आपण शब्दांच्या आठ जाती म्हणजे पार्ट ऑफ स्पीच पाहत आहोत. म्हणजे इंग् इंग्रजीमध्ये त्याला पार्ट ऑफ स्पीच म्हणतात, मराठीमध्ये शब्दांच्या जाती म्हणतात. शब्दांच्या जाती आहेत आठ. काही सव्य आहेत, काही अव्यय आहेत, काही बदलणारे आहेत, काही न बदलणारे आहेत. पण बदलणाऱ्या कशानुसार आणि न बदलणाऱ्या कशानुसार, म्हणजे वचन, विभक्ती आणि लिंग याच्यानुसार बदलणाऱ्या, याच्यामध्ये शब्दामध्ये ज्यावेळेस बदल होत असतो आणि लक्षामध्ये त्यावेळेस त्याला काय म्हणत असतात ते सव्यय. परंतु त्या ठिकाणी बदलत नाही त्याला अव्यय म्हणतात ते. आपण नाम बैल नामाचे तीन प्रकार मराठीमध्ये पडत असतात. ते कधी प्रश्न पडला असेल नामाचे प्रकार किती, तर नामाचे प्रकार तीन. खालीलपैकी नामाचे प्रकार असणारे कोणते? सामान्य नाम, भाववाचक नाम आणि विशेष नाम. आणि सामान्य नामाचे किती प्रकार पडतात? तर सामान्य नामाचे दोन प्रकार पडतात. सामान्य नामाचे दोन प्रकार कोणते आहेत? तर समूहवाचक आणि पदार्थवाचक नाम असे सामान्य नामाचे दोन प्रकार आहेत. त्याच्यानंतरचा भाग बघितले आपण सर्वनाम. सर्वनामचा असा अर्थ होतो की नामाऐवजी <coughs> सॉरी नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. आता नामाऐवजी म्हणजे काय? उदाहरणामध्ये एकाच नामाचा पुन्हा पुन्हा उल्लेख होऊ नये किंवा सारांश किंवा पॅरेग्राफ चांगल्या पद्धतीने वाटावा यासाठी सर्वनामांचा उपयोग केला जातो. आता प्रश्न असा पडतो मित्र की सर्वनामे किती आहेत? तर सर्वनामे एकूण नऊ आहेत. मग कोणकोणते सर्वनामे आहेत? अजून पुढे मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण, स्वतः असे एकूण सर्वनामे आहेत नऊ. आता सर्वनामे झाले नऊ, पण सर्वनामाचे प्रकार किती? अजून पुढे प्रश्न पडला आपल्याला. सर्वनामाचे प्रकार आहेत मित्र हो या ठिकाणी सहा. ओके, आता सहा सर्वनामाचे प्रकार आहेत. मग सहा सर्वनामाचे प्रकार कोणकोणते आहेत? पुरुषवाचक सर्वनाम आहे, दर्शक सर्वनाम आहे, प्रश्नार्थक सर्वनाम आहे, संबंधी सर्वनाम आहे, आत्मवाचक सर्वनाम आहे किंवा अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम, असे सहा सर्वनामाचे प्रकार पडत असतात ते. त्याच्यानंतरचा आपण भाग बघला विशेषणाचा. आता विशेषण म्हणजे काय? विशेषणचा असा अर्थ होतो की विशेष जातीच विशेष नामाच्या शब्दांचा उल्लेख ज्या ठिकाणी केला जातो त्याला विशेषण असे म्हणतात ते. त्याच्या पुढे जाऊन अजून आपल्याला एक त्याचा अभ्यास केला आपण, विशेषणाचे प्रकार किती, तर विशेषणाचे दोन प्रकार पडतात ते. विशेषणाचे दोन प्रकार पडतात हे बरोबर आहे, पण कोणकोणते प्रकार आहेत अजून त्याच्या पुढे सांगतो मित्र हो, संख्या विशेषण आणि गुण विशेषण. आता संख्या विशेषणाचे प्रकार किती, तर संख्या विशेषणाचे त्या ठिकाणी अजून पुढे प्रकार पडत असतात मित्र हो संख्या विशेषणाचे. तर संख्या विशेषणाचे एकूण पाच प्रकार पडतात ते. संख्या विशेषणाचे ठीक आहे पाच प्रकार पडतात, पण कोणकोणते संख्या विशेषणाचे पाच पाच प्रकार पडतात ते? गणनावाचक एक, क्रमवाचक दोन, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक, अनिश्चित किंवा सामान्य, अशा पद्धतीनं पाच प्रकार पडतात ते. आता गणनावाचकाचे पुन्हा अजून उपप्रकार तीन पडतात ते. अजून डीपमध्ये गणनावाचकाचे पुन्हा तीन उपप्रकार पडतात, पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक आणि साकल्यवाचक. ओके, तर अशा पद्धतीनं आपण काय बघितले. त्याच्यानंतर आदिविशेषण, विधिविशेषण, पूर्वविशेषण, अव्यय साधित विशेषण, त्याच्या त्याचनंतर प्रत्यय साधित, धातू साधित विशेषण, सामा परिणाम साधित, प्रत्यय घटित विशेषणे, या संपूर्ण गोष्टीचा आपण अभ्यास केला. संपूर्ण या विषयांचा आपण, संपूर्ण या घटकांचा एकदम बारकाईपर्यंत मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण आपण अभ्यास केलेला आहे किंवा त्याविषयी चर्चा केलेली आहे. नंतरचा महत्त्वपूर्ण या ठिकाणी आहे तो म्हणजे क्रियापद. आता क्रियापदांची व्याख्या मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले मी, आता आज सुद्धा सांगतो. क्रियापद कशाला म्हणावं? क्रियावाचक शब्दाला, म्हणजे ज्या वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात ते, किंवा त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करत असतो परंतु तो क्रियावाचक असतो त्याला क्रियापद म्हणतात ते. सोप्या सोपं की वाक्याला अर्थ अर्थपूर्ण करून देणारा शब्द म्हणजे काय असतो? क्रियापद असते. ओके, नंतर आपण क्रियापदांचे प्रकार बघितले, बरोबर आहे. क्रियापदांचे काय बघितले आपण? प्रकार बघितले. असे आपण क्रियापदांचे एकूण किती बारा प्रकार बघले. सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापदे, द्वितीय क्रिया द्विकर्मक क्रियापदे, प्रयोजनी क्रियापदे, शक्य क्रियापदे, साधित आणि सिद्ध क्रियापदे, करणरूप क्रियापदे, अकरणरूप क्रियापदे, भावकर्त क्रियापदे, क्रियापद आणि अभाव म्हणजे त्याला उभयविध क्रियापदे बघितले. नंतर अनिश्चित किंवा अनिश्चित क्रियापदे, संयुक्त क्रियापदे बघितले. त्याच्यानंतर असे म्हणजे धातू साधित क्रियापदे, कृदंत सुद्धा बघितले आपण. या इथपर्यंत आपण अभ्यास केला आहे एकदम बारकाई पद्धतीने मित्र हो. ओके, म्हणजे सांगण्यास तात्पर्य इतक्याच आहे की आपण सकर्मक एकदम बारकाई, जोपर्यंत सकर्मक अकर्मक समजणार नाही तोपर्यंत द्विकर्मक कळत नाही, जोपर्यंत द्विकर्मक कळत नाही तोपर्यंत संयुक्त साधित उभयविध करणरूप करणरूप कोणताच प्रकार तुम्हाला समजणार नाही. सकर्मक कशा पद्धतीने असते, अकर्मक कस कर्म कशामध्ये, म्हणजे क्रियापदापासून त्या एखाद्या वस्तूवर किंवा घटकावर ज्यावेळेस काहीतरी क्रिया होत असते सकर्मक म्हणतात ते. परंतु त्याच वेळेस अकर्मक कशाला म्हणावं, एखाद्या क्रियापदापासून एखाद्या वस्तूवर किंवा घटकावर कोणतीच क्रिया होत नसेल त्यावेळेस अकर्मक असते. द्विकर्मक कशाला म्हणावं, त्यामध्ये दोन कर्म असतात, एक दोन कर्म कोणते असतात, पुढे प्रश्न पडला दोन कर्म असतात, एक प्रत्यक्ष कर्म, अप्रत्यक्ष कर्म. अजून पुढे आपल्याला एक प्रश्न पडला की दोन कर्म असतात, प्रत्यक्ष कर्म, अप्रत्यक्ष कर्म, पण प्रत्यक्ष कर्म ओळखायचा कसा आणि अप्रत्यक्ष कर्म ओळखायचा कसा? ज्यावेळेस क्रियापदाला आपण काय ने प्रश्न केला असता प्रत्यक्ष कर्म भेटत असतो किंवा मिळत असते, आणि दुसरी बाजू मित्र हो, ज्यावेळेस क्रियापदाला कोणाला ने प्रश्न केला असता अप्रत्यक्ष कर्म भेटत असते. म्हणजे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मिळून द्वितीय कर्म होते, म्हणजे द्विकर्मिक क्रियापद होत असते. ओके, अशा पद्धतीनं उदाहरणं सांगले. आजीने नातीस गोष्ट सांगितली, भिकाऱ्याने त्याला त्याने भिकाऱ्याने त्याला पैसा दिला, विद्यार्थी मुलांना व्याकरण शिकवतात. एकदम बारकाई पद्धतीने आपण उदाहरण घेऊन सांगितले आहेत द्विकर्मकाचे. म्हणजे शक्य कसं असते, विदूषक प्रेक्षकांना हसवतो, आई मुलांना चालवते, म्हणजे न लगे करू नये, म्हणजे अशा पद्धतीने करणरूप हे संपूर्ण आपण उदाहरण या उदाहरणाच्या माध्यमातून क्रियापदाबद्दल विशेष माहिती बघितली. आणि ज्यांना अजून काही क्रियापदाबद्दल विशेष माहिती पाहायची असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पाठवून देतो मी तुम्हाला, त्यावर तुम्ही पाहू शकता. तत्परे तिथे तुम्हाला पाहता येत नसेल मित्र हो, तर एक प्लेलिस्ट आहे मराठी व्याकरणमध्ये, मराठी व्याकरणमध्ये जायचं, प्लेलिस्ट पाहायची, संपूर्ण बाबींचा अभ्यास तुम्हाला करता येईल किंवा विश्लेषण माहिती तुम्हाला भेटू शकते मित्र हो. आता या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत क्रियापदांचे चार अर्थ. ओके, का क्रियापदांचे चार अर्थ म्हणजे क्रियापद कोण्या काळामध्ये घटना घडत असतात तर याबद्दल काही विशेष सखोल माहिती आज क्रियापदांच्या चार अर्थामध्ये बघायचं असतात ते. आता ते क्रियापदांचे चार अर्थ कोणकोणते आहेत ते पाहण्यापूर्वी तुम्हाला नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, चॅनलवर तुम्ही नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करा आणि तुमच्यापर्यंत सर्वप्रथम हा व्हिडिओ पोहोचला असेल किंवा पोहोचला नसेल, तुम्ही आपले कंटिन्यू सबस्क्रायबर असाल, तुमचे कोणी मित्र मैत्रीण वगैरे कोणी कॉम्पिटिशनमध्ये असेल, कोणी शालेय स्पर्धेमध्ये असतील, त्या तिथपर्यंत हा व्हिडिओ पोहोचती करा, कारण की त्यांनासुद्धा ह्या कुठेतरी अडचणीत असेल कोण्या मराठी व्याकरणच्या गोष्टीची विषयाची, तर तिथपर्यंत त्याने काय करते, त्याची अडचण थोडीशी शंभर टक्के नाही परंतु दहा टक्के तरी त्यांना त्याची अडचण दूर होईल त्या व्हिडिओच्या माध्यमातून. इतकं सहकार्य करा मित्र हो. ठीक आहे, तर आज बघायचे क्रियापदांचे चार अर्थ.
ओके, आता पहिला अर्थ कोणता असते, दुसरा अर्थ, तिसरा अर्थ, चौथा अर्थ हे पाहण्यापूर्वी याला अर्थ कशाला म्हणावं, क्रियापदांचा अर्थ कशाला म्हणावं हे आपण पाहून घेऊया मित्र हो. आता इथं कसं असते नी म्हणजे आपण ज्यावेळेस या जगामध्ये म्हणजे या, या व्याकरणामध्ये असे तीनच काळ आहेत, एक वर्तमान काळ, एक भूतकाळ, भविष्यकाळ, हे सर्वांनाच माहीत असते. आता हे कधी कधी क्रियापदावरून काय होत असते मित्र हो की काळांचा बोध न होता, म्हणजे काळांचा बोध म्हणजे काळांची माहिती होत नाही तशी की बा हे या काळामध्ये आहे, त्यावेळेस इथं आज्ञा, अनुमोदन, प्रतिज्ञा होत असते, विनंती होत असते, इच्छा, संकेत, अर्थ होत असते. तर त्यावेळेस त्या काळ त्यालाच म्हणतात मग त्या क्रियापदांचे अर्थ असे म्हणतात. त्याला तो उद्देश होते, हेतू काहीतरी असते त्या एखादीची, म्हणजे इथं कोणत्याही काळाचा बोध न होता, म्हणजे भविष्यकाळ असेल, वर्तमान काळ असेल आणि भूतकाळ असेल, ह्या कोणत्याच काळाचा बो बोध होत नाही. तिथं फक्त अनुमोदन होत असते, कधी उद्देश होते, विनंती होते आणि त्या ठिकाणी असं होत असते, उपदेश होत असतो, कर्तव्य होते, इच्छा होते, संकेत, या गोष्टींचा वाक्यामध्ये ज्यावेळेस उल्लेख केला जातो त्यालाच काय म्हणतात, क्रियापदांचे अर्थ असे म्हणतात. ओके, तर आज आता आपल्याला पहिला अर्थ बघायचा आहे. तर अर्थ सांगून टाकतो, क्रियापदांचे अर्थ किती. एक पहिला आहे स्वार्थ, दुसरा आज्ञार्थ, तिसरा संकेत अर्थ आणि चौथा आहे विद्यार्थ. आता प्रश्न कसा पडतो आपल्याला माहित आहे का, खालीलपैकी क्रियापदांचे अर्थ कोणकोणते. खाली एका एका बाजूला तुम्हाला अशा पद्धतीनं हे येईल. ओके, जसं आपण जोड्या लावतो तसं त्या पद्धतीने एका ओळीमध्ये येईल आणि बाकीचं एखादी चुकीचे येईल. उदाहरणामध्ये मी आता सांगितलं की स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ, संकेतार्थ हे योग्य आहे, परंतु स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ आणि बाकीचं दुसराच कोणतं तरी असू शकते. ओके, म्हणजे हे योग्य जोडी कोणती आहे अशा पद्धतीने प्रश्न कधी पडू शकतो स्पर्धेच्या दृष्टिकोनातून, ते लक्षात ठेवायचं. आपल्याला ज्यावेळेस चार अर्थ माहीत असतील तर काहीच घाबरायची गरज नाही. आता संपूर्ण बाबींचा गोष्टीचा आपण विश्लेषणासहित अभ्यास करणार आहोत. पहिलं बघू तर स्वार्थ. आता एक या स्वार्थ ह्या शब्दामध्ये बघा, उल्लेख करा, स्वार्थचा अर्थ काय होतो? स्वार्थ म्हणजे स्वतः, बरोबर आहे. स्वार्थ म्हणजे काय? स्वार्थ म्हणजे स्वतः. काही बरेच काही जण बरेच स्वार्थी असतात ते असे म्हणतो ना. स्वार्थी म्हणजे काय, त्याला आपण सेल्फ फीस म्हणतो किंवा म्हणतो की बा तो फार त्याच्यासाठीच तो राहत असेल, तो त्याच्यासाठीच त्याला बरं वाटत असेल, त्याला स्वार्थ असे म्हणतात ते. असं की स्वार्थ म्हणजे स्वतःचा, बरोबर आहे, स्वतःचा किंवा मूळचा अर्थ क्रियेने जे विधान तेच त्याचा अर्थ होय. म्हणजे स्वतःचा अर्थ किंवा त्या वाक्यामध्ये केले विधान किंवा उल्लेख तो त्याचाच स्वतःचा अर्थ असतो, त्याला स्वार्थ असे म्हणतात ते. ज्या वाक्यामध्ये क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो, कशाचा बोध होतो? काळांचा बोध होतो व त्या स्वतःचा अर्थ तेवढाच समजतो, तेव्हा त्यास स्वार्थी क्रियापद असे म्हणतात ते.
ओके, आता इथे काय असतात ना मित्र हो, क्रियापदावरील सर्व काळातील रूपे ही स्वार्थी असतात. आता क्रियापदामधील सर्व रूपे काय स्वार्थी असतात ते, तर पाहायचे त्यामध्ये. आता तशी एक, एक लक्षात ठेवायचं की स्वार्थ ह्या क्रियापदामध्ये ह्या अर्थामध्ये एवढंच असते की याच्यामध्ये फक्त काळाचा बदल होतो. आता किती काळ होतं जगामध्ये? तीनच काळ होतं, एक वर्तमान काळ, एक भूतकाळ, एक भविष्यकाळ. या तिन्ही काळाचा या ठिकाणी काय होत असतो, उल्लेख होत असतो. आता एक तुम्हाला उदाहरण सांगतो, मुले अभ्यास करतात. आता प्रत्येकांना माहीत आहे की मुले अभ्यास करतात, बरोबर आहे. पण मुले अभ्यास करतात खालीलपैकी कोणत्या अर्थाचं या ठिकाणी, कोणत्या अर्थाचं या ठिकाणी उदाहरण आहे असा प्रश्न केला असता ते स्वार्थ या अर्थाचं उदाहरण आहे. कारण की इथं मुले अभ्यास करतात हे जे वर्तमान काळाचं आहे, बरोबर आहे, करत आहे ती क्रिया चालू आहे आणि पुढे चालू राहील कंटिन्यू, म्हणजे हे स्वार्थाचं आहे. तो घरी गेला, आता तो घरी गेला, आता पहिल्यांदा घरी होता, आता गेला, म्हणजे तो कोण्या काळामध्ये आता आहे का नाही, म्हणजे तो भूतकाळामध्ये झाली क्रिया आहे. ज्यावेळेस तिसरं उदाहरण सांगतो, मी खात्रीने पास होईल आता, किंवा मी खात्रीने अभ्यास करेल, किंवा मी खात्रीने यावेळची पोलीसची जी पोस्ट आहे काढेल, अशा पद्धतीने ज्यावेळेस उदाहरणं समोर येत असतील तर होईल, जाईल, करेल, असेल, बसेल, उठेल, हे ज्यावेळेस येत असतील ते कोणतं असते भविष्य काळामध्ये. तो शाश्वत विकासाची वाटचाल करणारं वाक्य असते, म्हणून त्याला मित्र हो ते भविष्यकाळ असते. सांगण्याचं तात्पर्य इतकाच आहे की आतापर्यंत आपण दोन तीन उदाहरणं पाहिले, त्या उदाहरणाच्या माध्यमातून फक्त काळाचा जिथं बोध होत असतो, फक्त वर्तमानकाळ, भविष्यकाळ आणि भूतकाळ या तीन काळाचा ज्यावेळेस उल्लेख वाक्यामध्ये होत असेल तर स्वार्थ अर्थ क्रियापदांचा असते, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतरचं आपण बघूया मित्रो, या ठिकाणी दुसरा नेक्स्ट पॉईंट आहे तो म्हणजे आज्ञार्थ. आता तशी आज्ञार्थचा अर्थ काय होते, फक्त इथं आज्ञा केली असते, ऑर्डर असते, ऑर्डर हुकूम दिला असतो, त्याला आज्ञार्थ असे म्हणतात. म्हणजे क्रियापदांच्या रूपावरून आज्ञा करणे किंवा मागणे किंवा आशीर्वाद करणे, अनुमोदन देणे, याला काय म्हणत असतात ते विनंती, उद्देश या गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख होत असतो. म्हणजे आज्ञा असते, प्रार्थना, आशीर्वाद, विनंती, अनुमोदन या गोष्टीचा ज्यावेळेस उल्लेख होत असतो त्यावेळेस काय असते ते तशी आज्ञार्थ असते. म्हणजे एक सांगण्याचं तात्पर्य इतकाच आहे माझा की याच्यामध्ये असते आज्ञा, प्रार्थना, आशीर्वाद, विनंती, अनुमोदन. आज्ञा, प्रार्थना, आशीर्वाद, विनंती आणि अनुमोदन या गोष्ट ज्यावेळेस उल्लेख होतो ते असते का असते त्या ठिकाणी आज्ञार्थ असते, ऑर्डर असतो. आता याचे सविस्तर उदाहरणं पाहूया आपण. उदाहरणं या ठिकाणी घेण्याला काय हरकत नाही.
अ, मुलांनो, अ, मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा. मुलांनो सर्वजण काय करा, रांगेमध्ये उभे राहा. आता एक, अ, शिक्षकांनी काय केलं, शिक्षकांनी सांगितलं आहे की बाबा मुलांनो काय करा, तुम्ही रांगेमध्ये सर्वजण का उभे राहा रांगेमध्ये. त्यांना एक दिली ऑर्डर आहे, आज्ञा आहे. ते आज्ञा कोणाला पाहावं लागते? मुलांना, बरोबर आहे. वाक्य इथं फक्त आपल्या अर्थमध्ये का असते, अर्थामध्ये फक्त समजून घ्यायचं असते. ज्यावेळेस समजते ना त्यावेळेस सर्व स-, ठीक होत असते. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा त्यावेळेस सांगितलंय म्हणजे मु-, शिक्षकांनी मुलांना काय दिलं, एक आज्ञा दिली, बरोबर आहे. काय दिली? आज्ञा सांगितली. आता दुसरं उदाहरण सांगतो, देव सर्वांना सुखी ठेव. आता देव किंवा देवा किंवा ईश्वर सर्वांना सुखी ठेवतो किंवा ठेव, ज्यावेळेस असं ज्यावेळेस उदाहरण तुमच्या समोर येत असेल ते कशाचं असेल, तर ते आज्ञार्थच आहे. परंतु या आज्ञार्थामध्ये काय होत आहे, इथं प्रार्थना होत आहे. काय सांगितलं, आज्ञा आणि प्रार्थना दोन झाले. तिसरं उदाहरण सांगतो, परमेश्वर तुमचे भले करो. परमेश्वर तुमचे काय करो, भले करो. म्हणजे एखाद्याने दुसऱ्याला दिलेला आशीर्वाद आहे, परमेश्वर तुमचे भले करो म्हणजे व्हायला काही तशी आशीर्वाद व्हायला. पहिल्या वेळेस मी काय सांगितलं बघा, पहिल्या वेळेस आज्ञा सांगितलं, आज्ञाचं उदाहरण सांगितलं, दुसऱ्या वेळेस प्रार्थना केली, तिसऱ्या वेळेस आशीर्वाद होत आहे. तर चौथं उदाहरण तुम्हाला सांगतो, एवढे आमचे काम कराच. काय, एवढे आमचे काम करायचे. एखाद्या ऑफिसमध्ये गेले किंवा कॉलेजमध्ये गेले किंवा कुठेतरी आपण एका कार्यक्रमामध्ये गेले किंवा आपल्याला काहीतरी काम करून घ्यायचं आहे, त्याला काय म्हणतो, आमचे एवढं काम कराच. काय करतो आपण, विनवणी करतो किंवा विनंती करतो. म्हणजे याच्यामध्ये विनंती सुद्धा आलेलं आहे मित्र हो. आता याच्यानंतरचं आपण नेक्स्ट सांगणार आहोत पाचवं, मी हे काम करू, मी हे काम करू, I can help you. म्हणजे हे मी काम करू, इथं अनुमोदन होत आहे. काय होत आहे, अनुमोदन होत आहे. म्हणजे त्याची करण्याची इच्छा आहे पण त्याच्याकडून अनुमोदन घेत आहे, दुसऱ्याकडून त्याला विचारून, अनुमोदन म्हणजे विचारून ते काहीतरी करत आहे. अनुमोदनचा अर्थ काय होतो, त्याला विचारून काहीतरी करण्याचे करत आहे म्हणजे अनुमोदन करत आहे. हे मी काम करू अशा पद्धतीने अनुमोदन झालं आहे. त्यानंतरचं आहे, तेवढी खिडकी लाव पाहू, तो दरवाजा लाव पाहू, म्हणजे तेवढी खिडकी लाव पाहू, म्हणजे तेवढी खिडकी, अ, लाव पाहू म्हणजे एक आपण त्यांना की नाही काय करत आहोत तशी इथं एक आज्ञा करत आहोत. म्हणजे इथे आज्ञा होत आहे, विनंती आज्ञा होत आहे, प्रार्थना होत आहे, आशीर्वाद होत आहे. त्याच्यानंतर विनंती, अनुमोदन. ज्यावेळेस अशा पद्धतीने काहीतरी हो, म्हणजे तसे होत असेल या अर्थाच्या माध्यमातून त्याला वि काय म्हणतात ना, आज्ञार्थ असे म्हणत असतात. ओके, अशा पद्धतीने आपण किती दोन बघितले, समजाल ना, एकदम सोप्या भाषेमध्ये उदाहरणासहित सांगत आहोत. आवडलं तर लाईक नक्कीच करा मित्रो.
नंतरचा टॉपिक बघूया. नंतरचा टॉपिक आहे आपला विद विद्यार्थ. इथशी बघा, विद्यार्थ म्हणजे काय असते? विद्यार्थ्यामध्ये कर्तव्य असते, बरोबर आहे. विद्यार्थी कर्तव्यशील असतात ते लक्षात ठेवा, विद्यार्थी फारच कर्तव्यशील असतात ते. विद्यार्थ्यामध्ये योग्यता असते, नीटनेटके राहणे, चांगली योग्यता असते. ज्यावेळेस विद्यार्थी कशाला म्हणावं लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये कर्तव्य असते, योग्यता असते, त्याच्यामध्ये काहीतरी काम करून दाखवण्याची शक्यता असते, त्याच्यामध्ये त्याचे बरेच काही अशा इच्छा असतात, भविष्याच्या इच्छा असतात. ते पॉझिटिव्ह विचार करून सांगा, त्याच्यामध्ये बऱ्याच काही इच्छा असतात ते, आणि तो एक तर्क वितर्कनुसार काहीतरी करत असेल, म्हणजे त्याच्यामध्ये माइंड सेट इतकं फास्ट असते की नाही विद्यार्थ्यामध्ये, की तो तर्क लावतो की बा मी इथून जर साठच्या स्पीडनं गेलं तर कुठं पोहोचेल. <laughs> इथं थोडंसं <laughs> गमतीशीर भाग सोडा, पण इथं एक असं राहते की विद्यार्थ्यामध्ये एक कर्तव्य असते, योग्यता असते, त्याच्यामध्ये शक्यता असते, इच्छा आणि तर्क या गोष्टीवर काय करत असतो एक विद्यार्थी, या गोष्टीचे ज्यावेळेस वाक्य येत असेल तर वि तो असते विद्यार्थ्याचं. ओके, पाय लक्षात घ्या मित्र हो, जेव्हा वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून विधी म्हणजे विद्यार्थ होय, विधी म्हणजे विद्यार्थ. ओके, विधी म्हणजे काय? विद्यार्थ. आता तुम्हाला मी आता सांगितलं, कर्तव्य सांगितलं, योग्यता सांगितली, शक्यता सांगितली, इच्छा सांगितली, तर्क सांगितला. आता याची उदाहरणं सांगावं लागतील ना. ओके, आता एक पहिलं उदाहरण असं आहे, मुलांनी आईवडिलांची इच्छा पाळावी, बरोबर आहे. प्रत्येक प्रत्येकाने प्रत्येक हे काम त्यांच्या अंगी असणे किंवा केलंच पाहिजे ते. मुलांनी आईवडिलांची काय पाळली पाहिजे ते इच्छा पाळावी. कारण हे काय झाले त्याच्यामध्ये या वाक्यामध्ये मी तुम्हाला वाक्य सांगितलेलं आहे, मुलांनी आई वडिलांची इच्छा पाळावी, त्याचं कर्तव्यच आहे हे पाळणं बघा. आणि मुलांनी आई वडिलांची सेवा करावी हे त्यांचं काय कर्तव्यच आहे. आता दुसरं आहे तशी अंगी ध्रय धोर्य अंगी धोर्य असणाऱ्यांनी हे करावे. आणि विद्यार्थ्याच्या अंगी फारच धोर्य असते, धोरे असते, काही धोरण असतात किंवा काहीतरी जिद्द, चिकाटी, सातत्य हे त्याच्यामध्ये कुठेतरी असते, म्हणजे त्याच्यामध्ये ते राहण्याची योग्यता आहे, त्याच्यामध्ये काय योग्यता असते. तर नंतरचं आपण उदाहरण बघूया. परीक्षेत मला परीक्षेत परीक्षेत मला पहिला वर्ग मिळावा किंवा हा परीक्षेमध्ये मला पहिला वर्ग मिळावा अशी त्यांची इच्छा असते, बरोबर नाही? श सॉरी शक्यता असते तशी. काय असते शक्यता, इच्छा नाही, शक्यता असते. आणि आता पावसाचे दिवस आहेत तर बघा, आहे की नाही, आता पावसाचे दिवस आहेत तर मग आता पाऊस थांबावा किंवा अशी आपली काय थोडीशी इच्छा असते, मग मला जायचं आहे बाहेर आता, किंवा कॉलेजला जायचं आहे किंवा परीक्षेला जायचं आहे किंवा कॉलेजमधून घरी यायचं आहे, आता पाऊस थांबावा हे त्यांची शक्यता वाटते. आता पाऊस येईल का अशी शक्यता वाटते, बरोबर आहे. याच्यामध्ये शक्यता ज्यावेळेस असेल, तो बहुधा घरी असावा, किंवा तो हां तो बहुधा घरी असावा. काय वाटत आहे हो, थोडासा तर्क वाटत आहे. तर्क येथूनच तर्क आणा ना, तो काहीतरी घरी असावा की नसावा, का तिच्या तिने घरी असावी की नाही, <laughs> जावं की नाही घरी. <laughs> अशा पद्धतीने मित्र बरेच काही त्याच्यामध्ये तर्क असेल, योग्यता असेल, शक्यता असेल, इच्छा असेल, अशा पद्धतीनं वाक्य ज्यावेळेस येत असतात ते कशाचे असतात, विद्यार्थ्याचे असतात. विधीचा अर्थच होते विद्यार्थ. ओके, म्हणजे आता मला सांगण्याचं एवढं तात्पर्य आहे की एकदम तुम्हाला चांगल्या पद्धतीने उदाहरणाच्या माध्यमातून समजलं असेलच. ओके, आता स दुसरा आहे आपला तीन झाले आतापर्यंत. कोणकोणते झाले होती, कोणकोणते? हां बरोबर आहे. पहिला झाला आहे आपला, पहिले स्टार्टिंगला झाला स्वतःपोटी स्वार्थ झाला आहे, दुसरा आज्ञार्थ, तिसरा विद्यार्थ आणि चौथा आहे संकेतार्थ. आता हे संकेत पहा एकदम मजेशीर आहे. संकेत हा बघा, संकेतचा अर्थ असा होतो की अट, काहीतरी एक अट आहे त्याची, एक थोडीशी अट. बरेच जणांचं संकेत नाव असते, संकेत, त्याचा असा अर्थ होते कधी अट असणे. संकेत म्हणजे काय असणे, अट होय. जेव्हा वाक्यातील क्रियापद वरून संकेताचा अर्थ निघतो म्हणजे अमुक केले तर अमुक झाले असते, मी तिच्या घरी गेलो असतो तर, हां म्हणजे म्हणजे असं केलं असतं तर असं झालं असतं, काहीतरी अट असते, काहीतरी संकेत असतो, त्याला संकेतार्थ, संकेतार्थ असं क्रियापद किंवा अर्थ असे म्हणत असतात. तर म्हणजे इथं असं असते की मी जर तर जरी तरी, म्हणजे मी तिच्या घरी गेलो असतो जरी तरी तरी डॅश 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 तरी, म्हणजे अशा वेळेस ज्या वेळेस येत असतात मित्र हो, जर तर व संकेत असतात ते संकेत अर्थाचं असते, इतकं सांगायचं आहे. आता उदाहरण सांगतो, मला मला जरा बरे असते तर मी भाग घेतला असता, मला जरा बरे असले असते तर मी ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला असता. जर तर ज्याही वाक्यामध्ये जरी तरी येत असतील तर डायरेक्ट आणि डायरेक्ट काय करायचं, ते संकेतार्थाचं उदाहरण आहे असं गृहीत धरायचं. निमंत्रण आले तर मी येईल, म्हणजे मला जेवणाचं निमंत्रण आलं तर, म्हणजे उदाहरण काय सांगितलं, निमंत्रण आलं तर मी येईल, निमंत्रण आलं तर मध्यस्थी तर आहे, नंतरच्या खाली अंडरलाईन आहे, हा वाक्य किंवा हे विधान कोणत्या अर्थाचं आहे असा प्रश्न पडला तर बरोबर सांगायचं संकेत अर्थाचं आहे, बरोबर आहे. पाऊस आला तरी मी सहज जाणार, किती पाऊस पडू द्या, पाऊस आला तरी मी सहज तिच्या घरी जाणार, अशी काय माणसाची धाडस असते. म्हणजे ज्यावेळेस जर तर आलंय तर काय संकेतार्थाचं असते, तू आला नसता तरी मी चाललो असतो, अशा पद्धतीनं अशा पद्धतीने या ठिकाणी आतापर्यंत आपण काय बघितले, चार अर्थ बघितले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका मित्र हो. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
ओके, तर अशा पद्धतीनं इथपर्यंत आपण मराठी व्याकरणाचा या ठिकाणी भाग घेतलेला आहे. तर संपूर्ण मराठी व्याकरण पाहण्यासाठी मराठी व्याकरण या आपल्या लिस्टमध्ये जायचं आणि संपूर्ण या ठिकाणी बाब आपण पाहायची आहे मित्र. ठीक आहे, धन्यवाद.